नमस्कार, आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये पूर्णपणे वेगळा व्हिडिओ पाहणार आहोत आपण की पुष्कराज गुरुग्रहाचा ऍक्च्युली आपल्याला गुरुग्रहामध्ये आणि आपल्या ह्याच्यामध्ये यशामध्ये वाढ करण्यासाठी आपण पुष्कराज रत्नाची आज माहिती सांगणार आहोत की आपल्याला की ह्या गुरुग्रहाचे काय फायदे आहेत आणि हा 100 लोकांपैकी 90 लोकांच्या हातात हा गुरुग्रह असतो. गुरुग्रह म्हणजे पुष्कराज, त्याला आपलं मराठी नाव हे पुष्कराज आहे, हिंदीमध्ये पुखराज म्हणतात आणि इंग्लिशमध्ये टोपाज असं नाव आहे. हा येलो कलर मध्ये मोडतो. येलो म्हणजे तुम्ही जवळनं बघू शकता, असं येलो. याच्यात तुम्हाला कॅरेट्स वाईज म्हणजे कॅरेट्स म्हणजे वजन की किती वजनाचा, 2 कॅरेट, 2.5 कॅरेट, 3 कॅरेट, प्रत्येकाचे साधारण 3.5, 4, 5 कॅरेटचा बॉडीला टच होणं फार महत्वाचं असतं. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्वाचे म्हणजे मी तुम्हाला ह्याचे छान फायदे सांगते, कारण हा सगळ्यांनी घालावा, कारण ह्याचे फायदे हे पॉझिटिव्ह आहेत. जसे आपले आई वडील गुरुप्रमाणे आपल्याला एक प्रतिसाद देतात किंवा एक गुरुप्रमाणे एक मार्गदर्शन करतात, त्या पद्धतीमध्ये पुष्कराज हा ग्रहाचं काम असतं की हा ऍक्च्युली हातात घातल्यावरती सूर्यकिरण त्यात आपल्याला परावृत्त होऊन आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी, आपली अडकलेली कामं किंवा आपलं कोणाचं लग्न होत नाहीये, कोणाचे काही कामामध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा काही बिझनेसमध्ये की कष्ट 100% करतोय, 90% कष्ट करतोय, पण अतिशय प्रामाणिकपणे कष्टाला मी साथ देतोय, पण त्याची प्रॉपर साथ मिळत नाहीये. अशा वेळी असं काय झालं असेल किंवा काय असेल, त्यावेळेस आपला गुरुग्रह हा कमी पडलेला असतो किंवा गुरुची साथ आपल्याला कमी असते. त्यावेळी पत्रिकेनुसारही नाही घातला तरी चालेल, कारण पुष्कराज हा 90% लोकांच्या हातात असतो. आता आपण मोठे मोठे राजकारणी, एक मोठे बिझनेसमॅन बघा की जेणेकरून त्यांना सदैव गुरुची पाठबळ असावं या हेतूने हा ऍक्च्युली पुष्कराज रत्न धारण माझ्या हातातही आहे. पुष्कराज रत्न धारण करतात की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या अडचणी, की आता खूप मोठा खर्च आहे, आता लाखाचा खर्च आहे, पण तो अगदी 10,000वर नेतात, म्हणजे 90,000 सेव्ह करणं. म्हणजे थोडक्यात मला एक मी उदाहरण देते ऍक्च्युली की आपल्याला एक मोठा खर्च आहे की तो 10,000मध्ये आपल्याला येतोय, म्हणजे थोडक्यात की खर्चाचं प्रमाण कमी होणं, की खूप मोठ्या गोष्टीला तोंड देण्यापेक्षा छोट्या छोट्या, हे बघा कर्मानुसार ही फळं प्रत्येकालाच आहेत, त्यामुळे मी सगळ्यात महत्वाचे कर्म आपले एकदम श्रेष्ठ आणि एकदम प्रामाणिक असेल तर आपल्याला त्याचं फळही तितकं छान प्रामाणिक येतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. सेकंड थिंग की जेव्हा आपण 100% कष्ट करतो की त्याचा तेवढा परतावा आपल्याला मिळत नाहीये, की जेणेकरून की आपण एवढं कष्ट करून सुद्धा मला एवढं यश मिळत नाहीये, मी 100% अभ्यास केला, मी 100% एखाद्या ठिकाणी पूर्ण प्रोजेक्टला त्याच्यावरती सगळा वेळ कष्ट वाया घालवले, पण तेवढा त्याच्याकडनं मला परतावा नाही आला, आज त्यावेळेस आपला गुरुग्रह हा कमकुवत असतो, त्यासाठी हा रत्न आपण धारण करायचा असतो. तर तुम्हाला डिटेल्स माहिती हवी असेल अजून काही, कारण प्रत्येकाची पत्रिकेनुसार अजून काही प्रत्येक कॅरेट, कॅरेट म्हणजे वजन, की त्याला 2 कॅरेट, 2.5 कॅरेट, 3 कॅरेट, ह्याच्यात 3,500-4,000 रुपये कॅरेट पासून सुरुवात आहे. विथ लॅब सर्टिफिकेशन प्रमाणपत्र आपलं इंडियन लॅबोरेटरीचे येणार आहे, की जेणेकरून तुम्हाला की ते ओरिजिनल असल्याची, कारण प्रत्येक ग्रहाची माहिती, खड्यांची माहिती ही प्रत्येकासाठी कुठल्या पेपरला जाहीर होत नाहीये किंवा ती आपल्याला कपडा हातात किंवा काही असं गोष्टी हातात घेऊन कळतात की ओरिजिनल आहे की नाही. हे याला अभ्यास. आता हे मी जिमोलॉजिस्ट असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर सांगू शकते की तुम्हाला तो ओरिजिनल आणि त्याचं लॅब सर्टिफिकेशन हे तुमच्या विश्वासासाठी आहे. आणि माझ्याकडनं आतापर्यंत ज्या ज्या कस्टमरनी, एक मला सांगताना फार आनंद होतोय की ज्या ज्या कस्टमरनी घेतलेत मी त्यांना 90 दिवसाचा कालावधी दिला होता ह्याच्या पूर्ण परीक्षेसाठी, की तुम्हाला 90 दिवसात ह्याचा इफेक्ट काय येतोय तो सांगायचा, नाही आला तर माझ्याकडे तो खडा आणून द्यायचा. एवढी आपली गॅरंटी आपले विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या कस्टमरला आता दिवाळीचा पण छान एक सण आहे की 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त सगळे जवळच आलेले. फॉर एक्झाम्पल पाडवा, आता जस्ट दसरा गेला तो तर आपल्या हातातनं गेलाय पाडवा, आणि हा गुरुवारी घालायचा असतो आणि हा सगळ्यांनी घातला तरी ह्याला चालणार आहे, कारण हा शैक्षणिक दृष्ट्या एखाद्याला मुलबाळ नाही होते किंवा आपल्याला आर्थिक कामात काही जर अडचणी असतील. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास पाठांतर करतोय, हे करतोय, नवीन प्रोजेक्ट उघडले, पण तेवढं कामगारांची साथ, सगळं म्हणजे सराउंडिंग हे जे जे तुम्हाला खेचतंय की मी सगळं करतोय, की जे जे खेचतोय आपण मागं, ती पावलं पुढे टाकणारा खडा किंवा नवग्रह म्हणता येईल. नवग्रहातलं सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात पॉझिटिव्ह रत्न म्हणजे पुष्कराज. पुष्कराज हा रत्न आहे ना, दिसायला जरी येल्लो असेल हे पहा, पण ह्यातनं जे परावृत्तीत होतात ना जी जी किरण, ती जरा निळसर रंगाची असतात, एकदम निळ्या, की जेणेकरून निळा हा रंग आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी प्रदान करणारा असतो, की जेणेकरून ती तुम्हाला आपल्या सूर्यकिरण त्याच्यावरती परावर्तित होऊन आपल्या बॉडीमध्ये एक पॉझिटिव्ह, आंघोळीचं पाणी म्हणा, त्याच्यावरून आपण हे सगळे म्हणजे इतके मी खोलात सांगतेय. अजूनही तुम्हाला डिटेल्स काही माहिती असेल तर पुण्यामध्ये आपलं विश्व ज्वेलर्स लक्ष्मी रोड आणि कुमठेकर रोड दोन ठिकाणी आहे. कुमठेकर रोडला अर्चना ज्वेलर्स आहे. अजून माहिती देईल किंवा तुमची ऑनलाईन पत्रिका पाठवून मी तुम्ही ऑनलाईनही तुम्हाला अंगठी मिळू शकेल. याच्यात आपण 1 ग्रॅम मध्येही अंगठी करू देऊ शकतो की जेणेकरून ती तुम्हाला आता सोन्याचे भाव नाही म्हणलं तरी 5 ग्रॅम, 5 ग्रॅमची अंगठी नाही म्हणलं तरी 60-65 हजाराच्या घरात विथ मेकिंग मजुरी सहित जाते. त्या हिशोबाने तुम्ही 90 दिवस फक्त घालून बघा, 90 दिवसात काय फरक पडेल तुम्ही स्वतःहून मला सांगाल. म्हणजे अगदी मी मनापासून आणि अगदी म्हणजे आकांताने सांगते, कारण हा खडा तेवढा पॉझिटिव्ह आणि त्याचे इफेक्ट की खूप सुंदर आहे. आता माझ्याकडचे अनुभव मी कस्टमरचे ह्याच्यावर शेअर करेलच तुम्हाला. पण अक्षरशः एक मुलीचं लग्न म्हणजे लग्नात तिला अडचण येत होती, आता मी नाव घेत नाहीये. अक्षरशः 5-6 वर्ष सगळे गुरुजी झाले, सगळे झाले, माझ्याकडे आले. मी म्हणलं तिला फक्त पुष्कराज घाला. म्हणजे एक मी प्रामाणिक तुम्हाला एक सांगते की ह्याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही एखादं घेऊ पण शकता, म्हणजे लक्षात येईल. तिचं त्या मुलीचं अक्षरशः 2.25 महिन्याच्या आसपास, 2 महिन्याच्या आसपास लग्न झाले. किंवा लग्नाचं तर पण आहेच आहे, पण बिझनेसच्या दृष्टीने आर्थिक उन्नती, संतती, सौख्य, समृद्धी, आरोग्य ह्या सगळ्यासाठी हा खडा अतिशय उत्तम आहे. कारण ह्याचं ह्या ज्या गोष्टी आहेत गुरुच्या, म्हणजे आपले आई वडील नेहमी आपल्या लेकरांसाठी, मुलाबाळांसाठी अतिशय प्रामाणिकपणे गुरु म्हणजे की बाबा आईसारखं दे पडशील असं करू नको, तसं थोडक्यात हा जरी आपल्याला हा योग्य मार्ग दाखवणारा खडा आहे की जेणेकरून तुमच्या अंगात एक निराशा झाली आहे, खूप चिडचिड झाली आहे की मला आता काही सुचत नाहीये किंवा काही असं, म्हणजे प्रत्येकाच्या अडचणी ह्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत. मी आता मला जेवढ्या सांगता येतात तेवढ्या मी सांगितल्या, पण जेव्हा जेव्हा आपल्याला अडचणी येतात त्या त्यावेळेस गुरु ग्रह हा कमकुवत असल्याची कारणं असतात. तर त्याच्यासाठी तुम्ही तुमची ऑनलाईन पत्रिका पण पाठवू शकता. आणि हे मी आता गुरुग्रह तुम्हाला दाखवतीच आहे. असा प्रत्येक कॅरेट अगदी 1.5-2 कॅरेटचा घातला तरी चालतो. हा फक्त बॉडीला टच होणं फार महत्वाचं आहे, बघू शकता. आणि आवडला असेल तर आणि आपल्या ह्या रोजच्या छान छान माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब फॉलो करा की जेणेकरून तुम्हाला रोजचा व्हिडिओ अशा छान वेगळी माहिती आमच्याकडनं पोहोचेल आणि मलाही आनंद होईल की आपल्याकडनं कोणाला तरी चार शब्द किंवा चार वेगळी माहिती की जेणेकरून आता मार्केटमध्ये जे ऍक्च्युली व्यवसायासाठी, हा व्यवसाय नाहीच आहे, म्हणजे व्यवसाय करण्यासाठी नाहीये, व्यवसायाबरोबरच म्हणजे थोडक्यात म्हणजे एक व्यवसायाबरोबरच ही गोष्ट आहे की जेणेकरून प्रत्येकाला एक पॉझिटिव्ह आणि माझ्याकडनं जेवढं छान एखादं ही चांगली पुण्याची गोष्ट आहे की जेणेकरून एखाद्याला त्रस्त व्यक्तीला किंवा एखाद्या अडचणीत असलेल्या व्यक्तीला तुम्ही प्रॉपर माहिती सांगून किंवा प्रॉपर त्याला इफेक्टिव्हली स्टोन जे त्याला गरजेचं आहे त्या गरजेचे आपण टोटल एकदम प्रॉपर व्हिडिओ हा दिलेला आहे. म्हणून व्हिडिओ बघता बघता कोपऱ्यामध्ये सबस्क्राईब फॉलो असं असेल त्याला लाईक करा, हे बटनला क्लिक करा आणि लाईक करा, कारण रोजच माझे असे सुंदर छान व्हिडिओ आणि रोज वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ की जेणे ही टोटली माहिती वेगळी आहे, एवढी तुम्हाला क्लिअर मध्ये कुठला ज्योतिषी सुद्धा सांगणार नाही, कारण मी स्वतः अनुभवातनं एक हे जे आहे हे सगळे अनुभवातनं आणि शिकून केलेले आहे. जिमेलॉजिस्ट असल्यामुळे तुम्हाला ह्याची प्रॉपर माहिती देतेय की नवग्रहांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ माझ्या दृष्टीने पुखराजच आहे, कारण हा आपला आर्थिक उन्नती आणि सगळ्यात बेस्ट आता काळाची सगळ्यात गोष्ट म्हणजे आर्थिक परिस्थिती, जिथे पैसा आहे तिथं काम चालतं, हे एक सगळ्यात महत्वाचं आहे. पण त्या कामाबरोबर सुख, समृद्धी, आरोग्य, एक शांतता, एक आपल्याला समाधान लाभतं. या तुम्ही घातल्यावरच ह्याच्यातनं तुम्ही मला स्वतःच्या ह्यानी तुम्ही मेसेज कराल किंवा दुकानात येऊनही मला तुम्ही सांगाल की ताई तुम्ही बोललात ते अगदी खरं आहे. कारण आपण फक्त 90 दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही एकदा धारण करा, हा खडा तुम्ही फक्त काढायचा नाही, एकदा धारण केल्यावर 90 दिवस तुम्ही ह्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट इतके छान आहेत. फरक यायला 9-10 डेज तरी लागतात. कुठलंही औषध जरी डॉक्टरांनी दिलं तरी 6-7 दिवसाचा तो पूर्ण कोर्स पूर्ण झाल्याशिवाय आपण बरे होत नाही. तसंच ह्या नवग्रहामध्ये 90 दिवस कुठलाही ग्रह, ग्रहांचं पण असं आहे, कुठलाही ग्रह फिरायला आपल्याला त्या त्या आपल्या ह्याच्यानुसार राशीनुसार ते त्या अँगलनुसार फिरायला एक त्याचं प्रत्येकाचं ग्रहाचा पण एक फरक क्रमणा चालू असते, त्याला सुद्धा आपल्या 90 दिवसाचं एक क्रमण आहे. त्या पद्धतीत आपण हा रत्न धारण करूयात आणि तुमची नक्कीच आर्थिक परिस्थिती उन्नती. ह्याचा एक मंत्र आमच्याकडे खरेदी केला आहे, तो स्पेशल तो खरेदी केल्यावरच आमच्याकडनं मिळेल. त्याच्याविषयी डिटेल्स एक माहिती जी असतं आमच्याकडनं, ती डिटेल माहिती तुम्हाला पोहोचवली जाईल. याच्या खरेदी केल्यावरच ती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा आपल्या शॉपवर तुम्ही आला तर प्रत्यक्ष समजूनही सांगितली जाईल. त्याचा एक विधी आहे, तोही समजवला जाईल. अशा छान काही असं तुमच्या एक आपले एक काहीतरी खूप गोंधळलेली परिस्थिती आहे, काही शांत, काही सुचत नाहीये, खरंच तुमच्या कुलदेवतेला स्मरून हा खडा तुम्ही घाला. 500% नाही फरक पडला तर आपला अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्ये तो रिटर्न घेतला जाईल. असाच छान ऑर्डरसाठी नक्की संपर्क साधा. स्क्रोलवर नंबर दिलेलाच आहे तुम्हाला, 9850483025. तर अशा व्हिडिओला ऑर्डर करण्यासाठी फक्त व्हॉट्सअपलाच मेसेज करा, कारण पटकन बघितलं जातं, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन रिप्लाय दिला जातो या हेतूने. आणि सगळ्यांना अगदी नेहमीच सांगायचंय मला आणि अगदी मनापासून की आवडला असेल तर नक्की ज्याला ह्या गरज आहे की खरंच बाबा ह्या व्यक्ती आपल्याला आहे, बाबा ह्याला ह्या व्हिडिओची गरज आहे की हा व्हिडिओ बघितल्यावरती त्यांना ते काहीतरी कामाचा आहे, अशा व्यक्तीपर्यंत हा आपला व्हिडिओ पोहोचवा. स्टेटसद्वारे आपले किंवा व्हॉट्सअपद्वारे, इन्स्टाद्वारे, तुम्हाला कसं योग्य आहे त्या पद्धतीत जास्त व्हायरल करा, जेणेकरून अशा व्यक्तींपर्यंत हे पोहोचेल की जेणेकरून त्याला खरंच ह्याची गरज आहे. आणि नक्कीच हजार 500% माझ्या विश्वास ठेवा, एवढं मी तुम्हाला अगदी मनापासून सांगेल. माझ्या बोलण्यात नाही तुम्हाला कळत असेल की, कारण इतकं सुंदर आणि हा रत्न इतका छान पॉझिटिव्हली आहे. म्हणजे मी खरंच सांगते, आई वडिलांची उपमा ह्यांना दिलेली आहे गुरु महाराजांना, कारण खरंच गुरु महाराज ते काम करतात. कारण त्यांचे इतके छान पॉझिटिव्ह आर्थिक उन्नती म्हणा, सौख्य, म्हणजे सगळ्याच दृष्टीने हा पॉझिटिव्ह आहे. एक चिडचिडपणा, एक शांतता, एक सुख समाधान या खड्यातनं मिळेल 100%, असं मी मनापासून सांगेन. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.